2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने इलेक्टोरल बॉन्ड हा असंविधानिक आहे असं सांगितलेलं आहे. नेमकं इलेक्टोरल बॉन्ड हे काय आहे?
सुप्रीम कोर्टानं जो इलेक्टोरल बॉन्ड्सविषयी निकाल दिलेला आहे तो खरंच ऐतिहासिक आहे. आणि इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे 2018 साली या BJPच्या सरकारने कायदा केला की इलेक्टोरल बॉन्ड्सद्वारे देणग्या देता येतील राजकीय पक्षांना आणि त्या देणग्या SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मार्फत ते बॉन्ड्स विकले जातील आणि ते बॉन्ड्स जे कोणी घेतील त्यांचं नाव जाहीर करण्याची गरज नाही. म्हणजे त्याला ज्या पक्षाला देणगी दिली आणि ज्यानं दिली त्याला माहीत होईल हे, परंतु आम जनतेला किंवा ज्याला माहिती करून घ्यायचं आहे त्याला माहिती मिळणार नाही त्याच्या होती. म्हणजेच माहिती अधिकाराचं पण ह्यामध्ये उल्लंघन केलं गेलेलं होतं. आणि साहजिकच आहे की देणग्या ज्यांनी दिल्या त्याच्या फेवर सरकारने बऱ्याच गोष्टी केल्याच्या दिसत आहे, आपण पुढं सांगता येईल त्याच्याबद्दल.
देशामध्ये अशा प्रकारचे इलेक्टोरल बॉन्ड किती प्रमाणात विकले गेले आणि BJPला त्याचा किती फायदा झालेला?
6,000 कोटीच्या देणग्या इलेक्टोरल बॉन्डद्वारे BJPला मिळालेल्या आहेत असं दिसतंय. आणि एकूण इलेक्टोरल बॉन्डच्या 90 ते 92% एकट्या BJPला हे मिळालेले आहेत देणग्या आणि बाकीचे पक्ष, सगळे पक्ष मग बाकीच्या काय 8-10 टक्क्यामध्ये आहेत असं त्याच्यातून दिसतंय.
जे आता इलेक्टोरल बॉन्ड जो ठेकेदार किंवा उद्योगपती देणगीच्या रूपाने पक्षांना देतोय, मग सरकार ते त्यांची जी कामं आहेत तेच उद्योगपतींना देत आहेत असं म्हटलं जाईल का?
साहजिकच आहे. खरं म्हणजे याच्यात पारदर्शकता नाही. ह्याचाच अर्थ असा होतो की हा कायदा केला कशासाठी? ज्यांनी देणग्या दिल्या त्यांची नावं जाहीर करण्याची नाही, ह्याचा उद्देश काय होतो की समजा एखाद्या कंपनीनं एखाद्या पक्षाला देणगी दिली की जो सत्ताधारी पक्ष आहे आणि त्या सत्ताधारी पक्षानं त्या कंपन्यांना खूप मोठी कॉन्ट्रॅक्ट देणं किंवा खूप मोठे लाभ मिळवून देणं हे माहिती नाही झालं पाहिजे लोकांना, या उद्देशानंच हा कायदा केल्याचं दिसून येतं. आणि त्याच्यामध्ये ह्या गृहीत धरलं पाहिजे आपल्याला की अनेक गोष्टींचं खाजगीकरण केलं गेलं आणि त्यातून काही कंपन्या ठराविक, मग अदानी असतील, अंबानी असतील, त्यांना खूप मोठे लाभ दिले गेले. ह्याचाच अर्थ ह्यांच्याकडूनच मोठ्या प्रमाणावरती देणग्या मिळाल्या असल्या पाहिजेत. म्हणजे एअरपोर्ट्सचे जवळपास सगळे कॉन्ट्रॅक्ट अदानीकडं आहेत किंवा कोळशाच्या खाणी ऑस्ट्रेलियापासून त्यांना दिल्या गेल्या आणि तोच कोळसा पुन्हा आपण सरकार त्याच्याकडनं विकत घेत आहे किंवा अनेक गोष्टी ज्या असतात. म्हणजे आता पेटीएमचा एवढा मोठा मुद्दा झाला आणि पुढं आलं की पेटीएम रिलायन्स खरेदी करत आहे आणि अशा अनेक गोष्टी झाल्या असतील याच्यातनं की ज्या खाजगीकरणाद्वारे मग ह्या सगळ्यांना सरकारी कंपन्या विकल्या गेल्या खाजगी उद्योगपतींना. साहजिकच आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्टोरल बॉन्ड्स भाजपासाठी खरेदी केले असतील.
सुप्रीम कोर्टामध्ये इलेक्टोरल बॉन्डच्या विषयी कोणी याचिका दाखल केली होती?
असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स आणि Communist Party of India Marxist यांनी ती याचिका दाखल केलेली होती. खरं म्हणजे ही सगळ्याच पक्षांना लागू होतं की इलेक्टोरल बॉन्ड्स विकायचे किंवा देणग्या घ्यायचे त्याद्वारे आणि नाव काही जाहीर करायचं नाही. परंतु फक्त पक्षांच्यापैकी CPIM म्हणजे राहुल गांधींनी मगाशी आपण उल्लेख केला की त्यांनी याला विरोध केला होता, परंतु प्रत्यक्षात सुप्रीम कोर्टामध्ये मात्र CPIM आणि ADR association for democratic reforms ह्या संस्थांनी किंवा पक्षांनी जाहीर केलेले याचिका दाखल केली होती सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याच्यावरतीच हा सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे.
आता इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून जो असंविधानिक मुद्दा BJPनं म्हणजे चुकीच्या पद्धतीनं राबवला गेला, मग असं म्हणता येईल का की BJP एकाधिकारशाही प्रस्थापित करू इच्छित आहे?
नक्की, कारण ना असंविधानिक म्हणजे आता मी मगाशी आत्ता म्हटले की RTIचा जो माहितीचा कायदा होता तो ह्याला लागू होत नाही. म्हणजे तुम्ही त्या कायद्याच्या विरोधात माहितीच्या अधिकाराच्या मध्ये आपल्याला कुठली माहिती मागता येऊ शकत नव्हती, तर जी एखाद्याशी खाजगी जीवनाविषयी आहे किंवा देशाच्या संरक्षणाविषयी जे आहे तेवढीच माहिती आपल्याला मिळत नव्हती. पण इलेक्टोरल बॉन्ड्सची माहिती देणं गरजेचं नाही की म्हणजे तसा कायदा म्हणजे ह्या तरतूद केली इलेक्टोरल बॉन्डच्या. आणि ज्या अर्थी इतक्या मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळाल्यात भाजपाला आणि सगळ्यात जास्ती श्रीमंत म्हणजे सगळ्यात मोठी जास्ती पैसे असणारी पार्टी भाजपा झाली आणि त्या पैशाच्या आधारे अनेक सरकार पाडली गेली, अनेक आमदार खासदार खरेदी केले गेले. आणि ह्याचं कारण असं की फक्त भाजपाचं सत्ता राहिली पाहिजे, भाजप हाच एकमेव पक्ष राहिला पाहिजे आणि काँग्रेस मुक्त भारत असं करत करत विरोधी पक्ष मुक्त भारत इथपर्यंत भाजप पैशाच्या जोरावरती चाललेला आहे. आणि निवडणुकांच्यामध्ये ज्या पद्धतीनं पैसा वारेमाप खर्च केला जातोय हे एकाधिकारशाहीचीच लक्षणं आहेत आणि पैशातून मिळालेल्या देणग्यातून ही एकाधिकारशाही वाढत चाललेली आहे.
या सर्वच गोष्टींमुळं जनता कुठेतरी महागाईच्या खाईतमध्ये होरपळत आहे असं म्हणता येईल.
नक्की, कारण आपण टॅक्स देतो आणि त्या टॅक्समधून आपण आपल्यासाठी खरं तर काय जे काही करणं अपेक्षित ते न करता खाजगीकरण करून ह्या भाजपाच्या मित्रपक्षांना वेगवेगळी कॉन्ट्रॅक्ट दिली जातात की वेगवेगळ्या कंपन्या विकल्या जात आहेत, एअरपोर्ट विकले जात आहेत, रेल्वेचं खाजगीकरण चालू आहे, बाकी BSNLचं खाजगीकरण चालू आहे, एअर इंडिया पूर्ण विकली टाटांना. ह्या अशा सगळ्या गोष्टी खरं तर आपल्या पैशातून, आपल्या टॅक्सच्या पैशातून आपण प्रत्येक गोष्टीवर टॅक्स देतो. आपण पेन असू द्यात, एखादं वही असू घेऊ द्यात, एखादं पुस्तक घेऊ द्यात, रोजचं अन्नधान्य घेऊ द्यात, ह्या सगळ्याला टॅक्स देतो आपण. आणि आपल्या पैशातून ह्या भारतीय जनता पार्टीच्या उद्योगपती मित्रांचं भलं करण्याचा केवळ उद्योग हा चालू केलेला आहे या सरकारने.
इलेक्टोरल बॉन्ड विकला जायचा त्या माध्यमातून मग त्याची माहिती तरी सामान्य जनतेला मिळणार नाही. मग जे उद्योगपती आहेत त्यांचा काळा पैसा अशा प्रकारे राजकीय पक्षांना देऊन त्यांचा काळा पैसा पांढरा करण्याचं एक मोठं षडयंत्र सुद्धा शिजत असेल असं म्हणता येईल का?
नक्कीच, कारण ज्या अर्थी नावच जाहीर करायचं नाही म्हणजेच काळा पैसा कोणी किती मोठ्या प्रमाणावर देऊ शकतो आणि त्या काळा पैसा दिल्यामुळं मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळणं किंवा बऱ्याच सरकारी लाभ मिळणं, म्हणजे तो पैसा त्याच्यातून पैसा कमवायचा आणि तो पैसा पांढरा होतो, म्हणजे काळ्याचा पांढरा. आणि हे सगळं ह्या इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून हे सरकार करताना दिसत होतं आणि केलेलं आहे 2018 ते आता 24पर्यंत. तर हा खूप मोठा गैरव्यवहार म्हणा किंवा खूप मोठा काहीतरी विश्वासघात असेल किंवा भ्रष्टाचार आहे, हे सगळं ह्याच्यातून दिसून आलेलं आहे आणि ह्याचा मोठे लाभ भारतीय जनता पक्षाला झालेले आहेत आणि त्यामुळेच आज भारतीय जनता पक्षाची एकाधिकारशाही या देशामध्ये झालेली दिसून येते.
आता सुप्रीम कोर्टाने ज्या प्रकारे सांगितलं की इलेक्टोरल बॉन्ड हा असंवैधानिक आहे, त्यानुसार जे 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 देणगीदार होते उद्योगपती त्यांची नावं आता उघड होतील का? काय आशा वाटते का याविषयी?
सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलेले आहेत तसे SBIला की आत्तापर्यंत ज्यांनी बॉन्ड्स खरेदी केले आहे त्यांची नावं उघड करावीत म्हणून. तर आशा करूया आपण की ती नावं उघड होतील आणि आपल्याला त्याची माहिती लवकरात लवकर कळेल.